हिंगोली भाजपाचे शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी नांदेड विमानतळावर दाखल झाले आहे. या शिष्टमंडळामध्ये भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे, आमदार भीमराव केराम, आमदार नामदेव ससाने, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली लोकसभेसाठी शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांना पुन्हा संधी दिली आहे. परंतु भाजपने हेमंत पाटील यांची उमेदवारीला विरोध केला आहे. भाजपने या हिंगोली लोकसभेसाठी मागील 5 वर्ष तयारी केली आहे. आम्ही लोकसभेसाठी ही जागा निश्चित निवडून आणू. कार्यकर्त्यांना देखील या जागेसाठी आग्रह आहे. भाजपाचे काम हिंगोली लोकसभा मतदारसंघात चांगले असून या जागेसाठी आग्रह आहे. भाजपचा या मतदारसंघातील उमेदवार द्यावा अशी मागणी हिंगोलीचे भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली.
गेल्या 5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीला ही जागा मिळावी आणि आमचा खासदार व्हावा त्यासाठी आमचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत आणि 4-5 दिवसापूर्वी ही जागा शिंदे साहेबांच्या गटाला गेली आहे, त्यामुळं ती बदलून भारतीय जनता पार्टीला द्यावी अशी विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
म्हणजे हेमंत पाटलाचं काम 5 वर्षात?
नाही, आमची निवडून येते. हेमंत पाटलाचं आम्हाला काय म्हणायचं आहे, आमची जागा 100% निवडून येते भारतीय जनता पार्टीचे. आमचे 2004 बूथ सक्रिय आहेत, त्याचे 25-25 सदस्यसुद्धा सक्रिय आहेत. गेल्या 5 वर्षापासून आम्ही काम करतो भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आणि सर्व कार्यकर्त्याचा आग्रह आहे, त्यांच्या आग्रहास्तव आम्ही आज इथं आलेलो आहोत.
काल बैठकीत गोंधळ झाला हेमंत पाटील यांच्या.
काल बैठकीत खूप मोठा गोंधळ कार्यकर्त्यांनी केला की आम्हाला 5 वर्ष का कामाला लावलं तुम्ही आणि आता दुसऱ्याचं काम करायला लावले असं म्हणून काल कार्यकर्त्यांनी गोंधळ केला. आम्हाला त्यांनी कार्यकर्त्यांनी पाठवलं म्हणून आम्ही आज साहेबांना, DCM साहेबांना विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
जर नाही जर ऐकलं साहेब?
युतीचा धर्म तर आम्ही पाळणारच आहेत ना.
साहेब, हेमंत पाटलाऐवजी दुसरा उमेदवार चालते की भाजपाचाच पाहिजे?
नाही ऐकलं. भाजपचाच दिला पाहिजे त्यांनी, असे आमचा आग्रह आहे.
सर, आपण इच्छुक आहात का?
नाही, मी इच्छुक ना. आमचे नेते मंडळी आहेत ना, गजानन घुगे साहेब आहेत, वडकुते साहेब आहेत, आमचे रामदास पाटील आहेत, के के शिंदे साहेब आहेत, आमचे श्याम भारती महाराज आहेत, माने साहेब आहेत आमचे माजी खासदार, ज्यांनी 3 वेळा लोकसभा लढवली, असे एक ताकदवार नेते आमच्याकडे आहेत.